शिवसेना हा आमचा सर्वात जुना मित्र पक्ष असून आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत शिवसेनेसोबत युती होणारच असा ठाम दावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला एका वृत्त समूहाच्या संबंधांवर भाष्य केलं शिवसेनेसोबत युती होणार काय आणि जागा वाटपाचा फॉर्म्युला पन्नास पन्नास असा असेल काय असा प्रश्न या कार्यक्रमादरम्यान मुख्यमंत्र्यांना विचारण्यात आला त्यावेळी बोलताना मुख्यमंत्र्यांनी शिवसेनेसोबत युती होणारच असे ठामपणे सांगितले मात्र जागावाटपाचा फॉर्म्युला मी तुम्हाला कशाला सांगू ते आमचे आम्ही बसून ठरवू असे उत्तर त्यांनी दिले गठबंधन की रणनीती तो कोई सबके सामने थोडी काही जाती आहे वो तो हम दोनों पार्टिया बैठेंगे और तय करेंगे उनको कितना मिलेगा हमको कितना मिलेगा और हिस्टोरिकली हम लोगों ने कुछ फॉर्मुले तयार केले उन फॉर्मुले पे बात करेंगे केवळ निवडणुकांच्या तोंडावर भाजपला राम मंदिराची आठवण येते अशी टीका उद्धव ठाकरेंनी केली होती त्याकडे था। राम मंदिर हा राजी ना सुन। नहीं। राम जी के नाम पे राजनीति का सवाल ही नहीं उठता राम मंदिर बनना चाहिए ये तमाम हिंदुओं को लगता है और इसके लिए कोर्ट में भी केस चल रही है हाँ कोर्ट का फैसला है सुप्रीम कोर्ट में केस चल रही है का दुसरा विकल्प भी हो सकता है की इसके ऊपर कोई आ, कानून बन जाए लेकिन कानून के लिए सहमति बनानी पड़ेगी और मुझे ऐसा लगता है कि आजकल राहुल जी मंदिरों में बहुत जा रहा है अगर राहुल जी मान जाए तो कानून भी बन सकता है भाजप ने गांधी घरणाला टारगेट केल्याने निवडणूकत भाजपला फटका बसल्याचे मत राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी व्यक्त केले होते त्याविषयी प्रश्न विचारला असता पवारांनी एकोणीसशे नव्याण्णव नौ मध्ये सोनिया गांधींच्या विदेशी मुद्द्यासह हो, आपण काय काय टीका केली होती हे आठवले तर बरे होईल असा टोला मुख्यमंत्र्यांनी लगावला दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका